जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात आज आपण महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, महत्त्वाचे अपडेट्स आतापर्यंत घेणार आहोत. आतापर्यंत फॉर्म किती आलेत, त्याचबरोबर आतापर्यंतची हालचाल किती आहे आणि एक अजून नवीन माहिती समोर आलेली आहे मैदानी चाचणी संदर्भात, एकंदरीत कधीपर्यंत सुरू होईल या संदर्भात नवीन माहिती आलेली आहे, त्याबद्दल सुद्धा चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. पहा मित्रांनो, सर्वात पहिले आपण अपडेट घेऊया पोलीस भरती संदर्भात. आतापर्यंत जे काही एस बी सी कास्टवाले मुलं आहेत, म्हणजे मराठा आरक्षणवाले मुलं आहेत, भरपूर मुलांचं कास्ट सर्टिफिकेट काढून फॉर्म भरणं सुरू झालेलं आहे. अजून जर तुमचं फॉर्म भरणं सुरू झालेलं नसेल आणि तुम्ही जर एस सी बी सी मधून मोडत असाल तर तिथून तुम्ही फॉर्म भरायला सुरुवात करून द्या. खूप कमी दिवस आतापर्यंत राहिलेले आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पोलीस भरतीची संपूर्ण तयारी फास्ट ट्रॅक बॅचमध्ये तीन महिन्यात जर तुम्हाला करायची असेल तर आजच Umang Career Academy ठाणे या ठिकाणी संपर्क करायचा आहे. बाहेरगावच्या मुलांसाठी हॉस्टेल सुविधा सुद्धा आहे. यामध्ये तुमची पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करून घेणार आहोत आपण. लेखी, मैदानी सगळं. चार तास दिवसातून लेक्चर असतात, दररोजच्या प्रश्नपत्रिका असतात, दररोजच्या दोन वेळाचे ground असतात आणि बाहेरगावचे जे मुलं असतील त्यांच्यासाठी हॉस्टेल सुद्धा आहे. तर पहा मित्रांनो, पुढची महत्वाची अपडेट आपण तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आणखी सांगत आहे वयवाढी संदर्भात. आता अनेक मुलं मला प्रश्न विचारत होते, सर वयवाढीचं काय झालं, वयवाढीची अपडेट काय झालं, वयवाढीची अपडेट काय झालं. बघा, भरपूर असे मुलं आहेत जे वय वाढून भेटायला पाहिजे यासाठी प्रयत्न करत आहेत. त्यामध्ये भरपूर संपूर्ण महाराष्ट्रातील मुलं असेल जे वय वाढून मिळायला पाहिजे या संदर्भात प्रयत्न करत आहेत. याचबरोबर मित्रांनो, त्यांनी महाराष्ट्रामध्ये जवळपास तीन ठिकाणी पी टी एस दाखल केलेला आहे. म्हणजेच एकंदरीत वय वाढून द्यायला पाहिजे या संदर्भात केस दाखल केलेली आहे कोर्टामध्ये आणि जवळपास आठ एप्रिल पर्यंत तो निर्णय येऊन जाईल कोर्टाचा. आणि जर यांचं म्हणणं जे काय असेल की बाबा जी काय पोलीस भरती आहे ती दोन हजार एकवीस दोन हजार बावीस तेवीसची आहे, त्यामुळे वय वाढ सुद्धा बावीस तेवीसच्याच नियमाप्रमाणे झाला पाहिजे. या संदर्भात मुलं भरपूर प्रयत्न करत होते आणि एकंदरीत त्यांनी कोर्टामध्ये केस दाखल केलेली आहे. आठ एप्रिल पर्यंत त्याच्यावरती सुनावणी होईल आणि जर मुलांच्या बाजूने निर्णय लागा तर वय वाढून सुद्धा मिळू शकते. बाकी मित्रांनो, याचा परिणाम असं नाही की पोलीस भरती रद्द होणार म्हणून, पोलीस भरती बिलकुल रद्द होणार नाहीये. पोलीस भरती निघाली आहे. मग आता काही अडचण तरी काही अडचण आली तरी सुद्धा ही पोलीस भरती प्रक्रिया संपूर्ण पार पडणार आहे. त्यामुळे तुमचं प्रयत्न चालू ठेवायचा आहे, अभ्यासक्रम नित्यक्रम चालू ठेवायचा आहे, ground चालू ठेवायचं आहे तुम्हाला.
ओके, अजून पुढचा भरपूर मुद्दे आहेत. अजून पुढचा मुद्दा आपण सांगणार आहोत ते म्हणजे आतापर्यंत मुंबई सीपी मुंबईमध्ये कितीपर्यंत फॉर्म गेलेले आहेत. तर बघा, मुंबई सीपी मध्ये आतापर्यंत जवळपास दोन लाख वीस हजारचा टप्पा पार केलेला आहे. याच्यामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे मित्रांनो, आणि हे वाढतच राहणार. आता फक्त काही दिवस उरलेले आहेत, त्यामुळे फॉर्म हे वाढतच राहणार आहे, लक्षात घ्या. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, पोलीस भरतीचं मैदानी चाचणी कधीपर्यंत होईल, अनेकांचं तर्क वितर्क चालू आहे. आता मी सुद्धा तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की बाबा एकंदरीत जी काही मैदानी चाचणी आहे ती जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर पर्यंत सुद्धा जाऊ शकते, ऑक्टोबर पर्यंत सुद्धा जाऊ शकते. पण मित्रांनो, जुलै महिन्यामध्ये जे मुलांची आता पोलीस भरतीची ट्रेनिंग चालू आहे ती ट्रेनिंग जवळपास संपणार आहे आणि लगेच पुढची जी काही विधानसभेची इलेक्शन आहेत या विधानसभेच्या इलेक्शनाच्या अगोदर ही पोलीस भरती प्रक्रिया पूर्ण करायचा टार्गेट ठेवलेला आहे. ओके, टार्गेट ठेवलेला आहे, त्यामुळे कदाचित काहीच सांगू शकत नाही. ग्राउंड जे आहे एक पंधरा एप्रिल पर्यंत फॉर्म भरून झाल्यानंतर ग्राउंड जे आहे तुमचं ते मे महिन्याच्या एंडिंगला किंवा जून जुलै महिन्यामध्ये सुद्धा चालू होऊ शकतो. बघा मित्रांनो, ग्राउंड कधी होईल बघा, जेवढे जास्त दिवस तुम्हाला मिळतील चांगलीच गोष्ट आहे, तुम्हाला चांगले जास्त दिवस मिळतील तेवढे. पण बघा एक गोष्ट लक्षात ठेवा, भरती आता पा निघालेली आहे, फॉर्म भरणं चालू आहे. जरी इलेक्शन असेल, जरी इतर काही गोष्टी असेल, इतर काही अडथळे असतील तरी सुद्धा पोलीस भरती प्रक्रिया ही पार पडणार आहे. आणि याच्यामध्ये ग्राउंड कधी यांचं नियोजन होईल आणि कधी ग्राउंड सुरू करून टाकतील काहीच सांगता येत नाही. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर अनेक मुलांचे कमेंट्स खूप छान छान येतात. एक मुलगा म्हणतोय, सर पावसाळ्यात ग्राउंड चालू चालू झाला म्हणजे काय आम्ही डायरेक्ट पोहायला जाऊ का? बावड्या, तू पोहायला जा, नाहीतर डुबकी मार, नाहीतर मज मजारमध्येच डुबून राहा. ही पोलीस भरती आहे. जर सरकारने ठरवलं तर काही होऊ शकतं. जर ठरवलं पावसाळ्यात सुद्धा पोलीस भरती पार करायची तर ते पार करणारच. पाऊस काय रोजच पडत नाही, एका दिवशी पडला मागे पुढे डेट करतात. मागच्या वेळेस तुम्ही बघितलं असेल मुंबईला अचानक पाऊस आला, त्या मुलांची डेट पुढे ढकलली, दुसऱ्या दिवशी परत ग्राउंड चालू. आणि जर सोळाशे मीटर रोडवरती घेतलं मग ते पावसाळा असेल उन्हाळा असेल तुमचं ग्राउंड होणार म्हणजे होणारच, त्यात काही इश्यूज विषयच येत नाही. मग अडथळा कुठे येतो, फक्त शंभर मीटरला, ते पण जर ट्रॅक व्यवस्थित त्यांनी करून ठेवलं असेल, झाकून ठेवलं असेल किंवा त्या ठिकाणी शेड वगैरे करून टाकलं तर शंभरचा ट्रॅक पण मोकळा होऊन जातो. मग मग सांगा मला, तुमचं पावसाळा असेल तर भरती प्रक्रिया पार होणार नाही का? होऊ शकतं. मला सांगायचा एकच उद्देश आहे, तुम्ही तयारीत राहा, असं तयारीत राहा की पुढच्या महिन्यामध्ये तुमचं ग्राउंड आहे, पुढच्या महिन्यामध्ये तुमची लेखी परीक्षा आहे. आणि प्रत्येक आठ दिवसानंतर, पंधरा दिवसानंतर स्वतःला आजमत राहा. आजमत राहा म्हणजे तुमचं फिजिकल मध्ये आता किती मार्क्स तुम्हाला मिळतात हे काढत राहा, जेणेकरून तुम्ही ज्या गोष्टीमध्ये कमी पडतायत ती गोष्ट तुम्हाला भरून काढता येईल. मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा झाला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी थांबणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.